अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे दादांत फोट आहे पुन्हा म्हणलं की बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल की बाबा हे बोलत नाही म्हणजे खरंय एखाद्यानी स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे आणि खुशाल काही पण बडबडतात कोण बहुरूपी म्हणतंय कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल थोडी काही जाण्याची नाही मनाची वाटायला ना पाहिजेचा प्रश्न मी गेले पाच सहा दिवस मीडियामध्ये दे देखील बघतोय पेपरमध्ये दे देखील बघतोय काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलं की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे दादांत फोट आहे पत्रकार मित्रांनो मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले अरे मी राज्याचा पस्तीस वर्ष काही मी खासदार राहिलोय काही काळ मी आमदार राहिलो काही काळ मी राज्यमंत्री राहिलो काही काळ मी विरोधी पक्षनेता राहिलो काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो एक जबाबदारी मला पण कळते एखाद्यानी स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात कोण बहुरुपी म्हणत आहे कोण काय म्हणत आहे कोण काय म्हणत आहे म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत त्याच्यामध्ये तसोभर देखील तथ्य नाही आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगणाचा कार्यक्रम माझा होता खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीन पवारांनी घेतलेला होता जाताना मला इकनंच जावं लागत होतं काही जण मला भेटायचं म्हणत होते ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे मी म्हणालो की कशाला मुंबईला येता आमचे सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे रोडवरच आहे तुम्ही तिथं या मी तिथं तुम्हाला भेटतो म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल मला लोकांना कसा कमी त्रास होईल कार्यकर्त्याला कसा कर त्रास होईल आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जण सकाळचा नऊचा भोंगा लागतो त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं अरे काय केलं वीज उचलली जी लावली टाळायला त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो मला समाज ओळखतो मी कुठंही गेलो तरी असं काही आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीस घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं साफ चुकीचं आहे त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना मूळ वेगवेगळ्या वेग लोकांनी फार पार्लमेंटपासून इथपर्यंत त्यांना ता। थोडी थोडीदा जाण्याची नाही मनाची वाटायला ना पाहिजे उगीच कुणीतरी बातमी लावतं एखादी चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठेही आधार नाही त्या बातमीचा कुठंही पुरावा नाही त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा अजित पवार गेलेत आणि काहीतरी त्यांनी वेगळंच हे केलेलं आहे के काही युनिफॉर्म परिधान केलेलं आहे या प्रकारचे ज्या काही गोष्टी आहेत मी महाराष्ट्राला सांगतो हे निव्वळ माझी बांधव मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही आपलं आपलं विकासाचं सा काम सांगायचं आपल्या ज्या योजना आहेत त्या पण लोकांच्या समोर सा सांगायच्या आम्ही गरिबांच्याकरता करतोय आम्ही महिला मायमाऊली मुली यांच्याकरता करतो युवा युवतींच्याकरता करतोय माझ्या शेतकरी मित्रांच्याकरता करतोय आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही या योजना सगळ्या करतोय हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं चा आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत विश्वास ठेवावा मी शब्दाचा पक्का आहे माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढे पण त्या ठिकाणी चालू राहतील तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी शाहूपाले आंबेडकरांची विचारधारा ह्या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललेलो आहे हा सेट काम आहे तुम्ही म्हणालात की बदनाम होऊ शकेल वारंवार गोष्टी घडतायत मला मला तेच कळलं नाही मी मागे देखील ज्यावेळेस वित्त विभागाचं आलं तेव्हा मी एक दोन दिवस गप्प बसलो मी पुन्हा म्हणलं की बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल की बाबा हे बोलत नाही म्हणजे खरंय पुन्हा मी प्रेस घेतली आणि सगळं सांगितलं की किती आपलं स्थूल उत्पन्न आहे स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्हाला काढता येतं फायनान्स केंद्र सरकारचे त्यांच्या गाईडलाईन काय वगैरे वगैरे सगळं सांगितलं आणि दरवर्षी आपला जी एस टी कसा का काही हजार कोटीनं वाढतो वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर हे मधी तर इतके दिवस पेपरबाजी चालली ते कुणी पण उठतंय कुणी ह्याच्याबद्दल आहे बड़ त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे कुठं तुम्ही मला बघितलं कुठल्या विमानामध्ये म्हणजे दहा वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो तमक्याला भेटलो अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारे एक कार्यकर्ता आहे मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल मला लपून छपून राजकारण करण्याची सवय नाही पत्रकार मित्रांनो तुम्ही पण मी जरी नाशिकमध्ये कमी येत असलो तरी तुम्हाला माहिती आहे मी खरं स्पष्ट असेल ते बोलतो परंतु हे जे काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या करून वृत्तपत्रामध्ये त्या आणायच्या आणि त्याच्यानंतर आमचे जे विरोधक आहेत ज्यांना आम्ही काम करतोय ते बघवत नाही ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतोय ते बघवत नाही ते पूर्णपणे फेक नेरेटिव्ह सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात त्याच्यामुळं त्या मधल्या काळामध्ये ज्या काही बातम्या आल्या त्याच्यात एकाही बातमीत तसूभर देखील तथ्य नाही आणि ज्यावेळेस मला कुठं जायचं असेल त्यावेळेस मी उघडपणे जाई त्यावेळेस काही कुणाला घाबरण्याचं कारण माझं कारण नाही माझ्या ना संसदेला आव्हान आहे ते पाहावं तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले त्यांनी राजकारणात संदेश घ्यावा आता देवेंद्र देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी चर्चा आहे कुठेतरी मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही तो राष्ट्रीय